नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चाणक्य अकॅडमीमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. आणि आज आपण भारतातील महत्त्वाचा सण म्हणजे होळी, या होळीचं महत्त्व आपल्या सर्वांना माहीत असणं आवश्यक आहे. त्या कारणानं अनेक जण अनेक सण समारंभ साजरे करतात, अनेक उत्सव साजरे करतात, परंतु त्या उत्सवाचा इतिहास आपल्याला माहिती नसते. त्या कारणानं जो उत्सव आपण साजरा करतो त्या उत्सवाचा इतिहास सुद्धा आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. हे भारतातील लोकांचं मुख्य कर्तव्य आहे. आणि त्या कारणानं आपण आज पंचवीस मार्चला येणारा होळी हा सण किंवा चोवीस मार्चला येणारा होळी हा सण, त्या होळी या सणाचं विशेष महत्त्व आणि भारताचा त्याबद्दलचा इतिहास जाणून घेऊ. तर चला सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. शेवटचा महिना फाल्गुन फाल्गुन आणि या महिन्यातील पौर्णिमेला येणारा सण म्हणजे होळी. देशभरातील विविध ठिकाणी हा सण साजरा करण्याची परंपरा, पद्धत वेगवेगळी आहे, पण तितकाच खास आणि आकर्षक हा सण सुद्धा आहे. पहिल्या दिवशी holika dahan होते आणि दुसऱ्या दिवशी एकमेकांवर रंग उधळून रंगांची होळी साजरी केली जाते. त्याला dhulivandan असं सुद्धा म्हटले जाते. होळीला शिमगाही म्हटले जाते. भगवान शंकराची लीला यात शिव शिमगा सुद्धा म्हटले जाते. होळी सणाविषयी उद्देश दुष्ट प्रवृत्ती, वाईट अमंगल विचार यांचा नाश करून चांगली वृत्ती, चांगले विचार अंगी बाळगणे हा या सणामागचा मुख्य उद्देश आहे. जसे प्रत्येक सणाची काही कहाणी असते, होळी साजरी करण्यामागे सुद्धा एक महत्त्वाचा प्राचीन इतिहास आहे. चला तो प्राचीन इतिहास जाणून घेऊ. आपल्या सर्वांना माहिती आहे की हिरण्यकश्यपू नावाचा एक राजा होता आणि तो स्वतःला खूप बलवान समजायचा. स्वतःच्या अहंकारामुळे तो देवतांची घृणा करायचा. तसेच त्याला देवतांचा देव भगवान विष्णूचे नाव ऐकणे देखील पसंत नव्हते. परंतु त्याचा पुत्र प्रल्हाद हा भगवान विष्णूचा परमभक्त होता आणि ते हिरण्यकश्यपूला अजिबात पसंत नव्हते. तो वेगवेगळ्या प्रकारे त्याला घाबरवण्याचा प्रयत्न करत असे, जेणेकरून पुत्र प्रल्हाद भगवान विष्णूची उपासना करणे सोडून देईल. परंतु bhakt pralhad यांना न डगमगता त्याच्या भगवान विष्णूच्या भक्तीत लीन होत असे. ह्या सगळ्याला कंटाळून राजाने एक योजना आखली आणि त्यानुसार आपली बहीण होलिका हिला वरदान मिळाले होते की आगीवर विजय प्राप्त करू शकते, तसेच कोणतीही आग तिला जाळू शकत नाही. राजाने होलिकेला भगवान प्रल्हादला घेऊन आगीत बसण्यास सांगितले. प्रल्हाद आपल्या आत्यासोबत अग्नीच्या चितेवर बसला व भगवान विष्णूच्या आराधनेस सुरुवात केली. भगवान विष्णूच्या आराधनेत लीन झाला आणि थोड्याच वेळात होलिका जळायला लागली आणि एक आकाशवाणी झाली आणि त्यानुसार होलिकेला आठवलं की तिला वरदानात असं सुद्धा म्हटलं होतं की ज्यावेळी ती तिच्या वरदानाचा दुरुपयोग करेल तेव्हा ती स्वतःला जळून खाक होईल.
Bhakt Pralhad ला अग्नी काही करू शकली नाही, मात्र होलिका त्या अग्नीत जळून भस्म झाली. अशा प्रकारे या दिवसा दिवशी लोकांनी उत्सव साजरा केला आणि दुसऱ्या दिवशी हा सण रंग उधळून साजरा केला जातो. अशा प्रकारे आपल्या भारताचा प्राचीन इतिहास, आपल्या भारतातील प्राचीन ग्रंथ या संपूर्ण होळी दहनाची साक्ष देतात आणि त्या कारणानं हा सण का साजरा केला जातो हे आपल्या सर्वांना आता समजले आहे. त्या कारणानं हा सण उत्साहात, आनंदात आणि नैसर्गिक रंगांचा उपयोग करून साजरा करा, जेणेकरून आपल्याला कोणत्याही प्रकारे या सण साजरा करत असताना कोणत्याही प्रकारे हानी होणार नाही. पुन्हा आपल्या सर्वांना होळीच्या dhulivandan च्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.